बर बर, हा हा चालन, या लवकर या. हा ठेवते.
काय ग मानशी?
मम्मी तुझी जावई येऊ राहिलेत.
अब्बाय माझं जावं यायचे, लय
हा
खरं
दिवसातून यायला लागले.
हा
आता मज्जाच मज्जा.
माझे लहाने जावं एवढे गुणाचे आहेत बाई, तर विचारता सोय नाही, सोन्याहून पिवळे आहेत. हा दिवा घेऊन जरी सगळ्या जगात जरी धुंडलं तरी पण तसे सापडायचे नाही तर माझे जावई, असे माझे जावई आहेत. आता काय करून काय नाही, कुठं ठेवून कुठं नाही असं झालंय बाई मला. हा पण ते वशट मशट खात नाही तर. हा रेशमे, ए रेशमे, कुठं तार पाडले काय?
आरडत्यात काय नाही. काय हो, काय झालं?
अगं लहान्या जा,
लई मीटिंग बसली आज सगळ्यांची, दोघी पोरी सोबत अन काय अन लईच मीटिंग.
मीटिंग कशाची कशी?
आणि ह्यो पदरचा काय विषय आहे? थंडी वाजती काय?
अगं थंडी नाही, थंडी गेली चुलीत.
हा हा
अगं माझे लहाने जावई यायला लागलेत.
दाजी येणार आहे, दाजी माझे.
हा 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 तोंड का वाकडं केलंय?
खरंच भाऊ येणार आहे? भाऊ वाकडं नाही केलं कधी तर इकडं पाय असा ठेवलेला उमरात दिसला नाही मला. चक्क येणार आहे तर मी तर त्यांचं तोंड सुद्धा विसरले, कधी बघितलं होतं ते आठवण नाही.
ऐक ना, असा जावई आला तर असं सासूला आणि सासऱ्याला वाटतं पाय घड्या टाकावं का, तर इरबड पडलेलं जावईला विचारत का?
काय गो मे काय?
हा
काय नाही.
बघितला का मोठ्या जावायला नाव ठेवू राहिले तर लहानाला डोक्यावर बसू राहिले.
हान बाय तोंडात, हान बाय तोंडात.
अगं वहिनी काय बाई तुम्ही नुसतं बोलत राहतात माझ्या मम्मीला.
तुमच्याच नवऱ्याला बोलला, मला काय करायचं बाई, तुम्ही तुमचं बघून घ्या.
हाय का आता नाव तरी गोष्ट घेतली का?
हा
नाही
बघ माणसे असंच आहे, काठीच कोहलं माझ.
नुसतं लावून.
जाऊ दे जाऊ दे मम्मी, तू टेन्शन नको, आम्ही आहे ना.
बरं मला माझ्याकडे काय काम आहे ते सांगा बाई, तुमचं पंचायती करत बसा मायली.
ऐक ऐक ना, बाजारात जा आणि आंबे घेऊन ये, पाहुणा खात नाही वाशात वाशात.
हम्म बोला. नाही नाही, अख्ख्या घरात मीच दिसले का?
हा हा हा
पाहुणा वाशाट खात नाही बरोबर आहे, पण अख्ख्या घरात मीच दिसले तुम्हाला की मी आंबे आणायला जाईन म्हणून?
अगं
काय पटत आत्या.
अगं आपलं कर्तव्य हाय बाई. हा
बघितलं का मम्मी, एवढ्या वर्षातून एक तर येऊ राहिले तर
बघितलं
ही एका झिंगी भरी ही चटाक भर दिसत, तिने आवाज बघितला का हिचा कसा काढी ती लगेच.
बघितलं का?
त्याच्यामुळे मला राग येतो, त्याच्यामुळे मला राग येतो.
खपा नाही आणला.
नाही नाही, मी वहिनी आहे, कसं बोलायला पाहिजे मला?
आता भांडणं करायचेत का?
नाही नाही बोला, नाही घ्या बोलून, नाही घ्या बोलून तुम्ही आता.
हा
माणूस गप्प बसत आहे, गप्प बसत आहे,
मग काय,
गप
आत्या सांगा ना त्यांना, त्या अशा भारक्याने का म्हणून उठत आता मला भीती वाटती.
गप की तू, अगं तू भांडू नको ना बाई,
गप काय गप?
हा
तोंड चालवायला भ्याव नाही वाटत का तुम्हाला?
ती गप की, गप गप तू गप बसता का?
मग काय, मला एवशीक नाही करतात.
सारख्याच
काय
तुला खुसपाट करायची काय गरज होती का? नुसते आंबे आणायचे होते. जाऊ का मी पिशव्या? मी जाते.
नाही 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 नाही.
नाही, मी जाते, मी जाते बाई, मी पाया पडते, मला चुकलं. मी आंबे आणि ते काय अजून काय करायची, अजून पाहून चार करायचा असेल, कुरड्या पापड्या आंबे आमरस.
अगं ते धिरडं असतं ना आमरसा संग.
हा धिरडे कर, एवढं पीठ ह्याच घे.
हा आमरसा संग.
आत्या मला धिरडे येत नाही.
ऐक, आईच्या पोटात शिकून येतय का?
नाही तुम्ही ते धिरडे करायचे.
हा
ऐक जरा. अगं धिरड्याला एवढं गव्हाचं पीठ घ्यायचं आणि एवढं ज्वारीचं घ्यायचं. अगं ते पातळ केलं का आपण थालीपीठ करतो आणि तसं बेसन पुळीवाणी, आणि ते कांदा असा कापायचा, त्याला असं हे करायचं एक लाकडाने असं, आणि त्याला बुडून असं गरागरा फिरवायचं, वतायचं, गरागरा हात फिरवायचा, असे धिरडे होते.
हा.
हा.
आणि
असे धिरडे होते तर असे रपारप फुटत येतात धिरडे.
का?
नाही फुटत, मी असते जवळ,
बर चालते, आंबे घेऊन येते मी. आंब्याची पार मला नाही कळत.
मी तवर
मागच्या वर्षी आठवतो ना तुम्हाला मी आंबे कसे घेऊन आले होते, परत मला भांडत बसल्या होत्या आंबे वाईट आणले म्हणून.
मग ते डोळे ठेवून घरी गेलती तू, आता संघ घेऊन जा. कस ते सडलेल्या आंब्याचं कळत नाही का, बसाबस बोट जातो ते.
हम्म.
उठ.
बरं झालं मम्मी, बरं झालं पण तू आमरसाची आयडिया आणली.
बघितलं ना मम्मी? हा.
लय भारी, लय भारी, म्हणजे लय दिवस झालं खाल्लंच नव्हतं.
आणि तुम्हाला सांगते, तिच्या नादी नका लागू.
हा.
जशी मावळण सासू आली तिच्यात हवा भरली.
अगं पण आम्ही नाद लागलोच कुठं, हिला झिंगे म्हणते, मग वहिनी आहे का ती झिंगे म्हणायला?
हा. हा.
म्हणू दी भाऊजाईच्या नात्याने चार दिवस राहायचं, गोडी गुलबीनी राहायचं आणि आपलं जायचं. माणसे तो नको चरचर करीत जाऊ, लहानपणासारखं वाग. आता तू भज्याचा घाणा काढ आणि तू कुरड्या काढून दे तिला.
ए मम्मी थोडा वेळ आराम करीन बाई मी, मी नाही ना ते तसलं करणार.
हा.
अगं एवढा स्वयंपाक करायचा, तिला हातभार लावायचा,
ए करीन ना तुझी सून.
हा.
ती एकटी काय करीन?
एक तर माझा नवरा एवढ्या दिवसांनी येऊन राहिला, बसू दे मला.
हा बस होते थोडा वेळ
अगं तुझा नवरा यायचाय म्हणून एवढं कौतुक चाललंय. आशा करते तुम्हाला ते व्हिडिओ आवडत असतील, एक लाईक करा.
दिदे हळूच बर का. मी काय म्हणते, बघितलं ना, खपलंच नाही वहिनीला, लगे कसे भांडणं उकरून काढले.
बाई हळूहळू. हम्म. हा मग अगं
नुसतं म्हणलं मी हे यायचेत म्हणून त्यांना वाटतं कोणी यावंच नाही घरी इथं.
हा वहिनीला काय वाटतं माहिती का, मी एकटीच असावा घरामध्ये, नंदा यावा नाही, माझे भाऊ यावा नाही, कुणीच यावा नाही असं वाटतंय.
ताण पडतो ना कामाचा. हा मग काय,
हम्म.
एक तर एवढ्या वर्षातून येऊ राहिले, त्यांना काही वाटलं पाहिजे ना भांडणं काढायला पण.
बरं ऐक ना, मी आले तरी त्रास होतो, तू आली तरी त्रास होतो, तू तर कधी येत नाही, मी तर सारखी सारखीच येते, पण तू आली तरी त्रास होतो, मी आली तरी त्रास होतो, नेमकं होतो तरी का त्रास बरं?
मग हा काम पडत ना, कामात जीवावर येत असेल आणि दुसरं काय.
हम्म आणि तरी आपण एवढी मदत करतोय तरी पण.
मग एवढ्या वेळची जाऊन बसलेत आंबे आणायला, तिकडे टाइमपास करीत असते.
आणि मग पण
दुसरं काय नाही अगं, कामाचा कटाळा त्यांना माहिती आहे, आपण सगळं करून ठेवतो ना तवर.
अगं हा ते झालं. आणि ना त्यांचे माहेरचे लोक आले ना, मग त्यांना कंटाळा नाही येत बरं का कामाचा. आपण आलो का हातपाय आपटायला चालू, तोंड उम- असं वाकड तिकडं तोंड करीन, काहीतरी करीन काहीतरी करीन,
बरोबर आहे. माहेरचे आले का कुठं ठेवून कुठं नाही होत तसं.
कुठं नाही होतंय. आणि आता आपल्याला कामाला कामाला झोंबलं इथं, आपण क- चार दिवस सुद्धा सुखाने खाऊ शकत नाही ग, चार दिवस सुद्धा.
मग काय, तिकडं करायचं आणि इकडं आल्यावर करायचं.
हा.
रेशमे, अगं ते पातील आणि ते आंबे आण ना, रस करते.
ते चालू राहिले, दम कमून निघत नाही तुम्हाला. अयो.
धुतले का चांगले खळा खळा?
हा खळा खळा धुतले तर.
दुसरं पातेलं आणायचं, त्यात अजून मी असं पाण्याने हे केलं असतं.
पाणी नाही, ते नुसतं पाणी टाकू टाकून क- टाक पाणी न कर कालच्या आणि ते तसं होतंय नुसतं पुळछड जार. तुम्हाला सवय आहे पाण्यासारखं प्यायची. माझी मम्मी आहे ना, असं नुसतं आयता आंबा असतो, त्याच्यात एवढं सुद्धा पाणी टाकीत नाही, उलट दूध टाकीती, केसर बदाम अन बा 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 बा.
पार्सल
पार्सल नाही, घरी बनितो आम्ही. हम्म.
नाही, मी हांडाभरच पाणी टाकीते. मला सांगायला लागली.
हिरव्या कैऱ्या बघितल्यावर परत बॉम्ब लागणार आहेत आता.
काय म्हणती?
अं, का- हे काय नाही, हे काय आंबे बघा किती भारी आणलेत. माई
आणि कधी बी ऐक, वटवट कर नको. कधी बी आमरस हाताने केलेला चवदार लागतो. ते मिक्सरला फिरवला ना फेस प्याल्यासारखा वाटत.
माहित आहे मला.
हा
हम्म, आता लहानपणीची एक गोष्ट आठवली. आधी माझी आई ना रस काढायची, तर मी काय करायचे माहितीये का?
हा
हे उचलायचे आणि पळून जायचे आणि कातडे खात बसायचे बाहेर जाऊन.
मला वाटलंच.
हा ना. आणि तुम्ही काय कोया लहानपणी?
हा, आमचे वडील करायचे ना आमरस, तर असे कोया धुवून ठेवलेलं ना लाल दिस.
खरं सांगायचं, खरं सांगायचं. हा, तुम्ही धुतलेल्या कोया तुम्ही चाखीत असत्या आणि तुम्ही चोकीत असत्या, बरोबर का नाही?
खरंय.
मला माहितच होत, मला माहित होत. उडला सगळा आंबा बाई.
रेशमे, ताकदीने पिळायचं, माझं मनगट चमकतय.
द्या इकडं. हात धुतला होता का?
धर. नाही,
स्वच्छ हात धुवावा लागतो.
आंघोळ करून आले मी.
आधी असा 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 करायचा त्या, म्हणजे कसं सगळा गरगुटा आतमध्ये होऊन जातोय. म्हणजे हा मिक्सर, हा मिक्सर आला, मिक्सर मध्ये सगळं फिरलं, मग लगेच
हा हा. रेशमे, आणि हे काय दोन कायऱ्या कस काय आल्यात त्या?
हम्म नाही काय रे, नाही आंबे आहेत.
किती आणले आंबे?
दीड किलो.
कुणाच्या नाकात वतायचंय दीड किलो?
नाही होईन पुरण, आंबे नव्हते म्हणून नाही आणले. तुम्हाला मगाशी सांगितलं होतं ना, पण तुमचं आणि पोरींचं गुलगुलू चाललं होतं म्हणून मी काय नाही बोलले तुम्हाला.
अगं पुढं दोन पावलं जायचे, सरे रस्त्याने दुकान आहे इथं.
नाही ते दुकान, पाऊस पडू राहिलाय बाहेर. दुकान
मुसळधार लागलाय, कोंब आले असते डोक्याला, छत्री नव्हती आपल्या इथं.
आपल्या इथं नाही, आपला विषय नाही चालला, दुकानदाराचा विषय चाललाय. ते हातगाडीवर माल लावितेत, त्याच्यामुळे ते गेलं होतं. आता काय नगरला जायची होती एवढ्या लांब, दहा पंधरा किलोमीटर.
मग सांगती एखादी एवढेच आंबे आहेत, दुसरा नसा बेत केला काहीतरी. ते मोठा पाहुणा आहे, ते लहाने पाहुणे यायच्यात.
सांडगे सांडगे करू त्याच्यासोबत, सांडगे करू खायला. कुरडाया पापड हायच ना, आता ताईंनी तळल्यात ना कुरडाया, तेवढं तरी बरं. कुरडाया तळल्यात, कुठून दिवस उगवला काय माहित, स्वतःहून काम करायचं.
काय झालं?
सासूबाई कशाला कुटाणा करायचा? तुम्हाला माहिती आहे मी गोड खात नाही. आता ह्यो आमरस का खायचो मी? एक किलो बोकडाचं मटण आणलं, टापके शिजायचं ते खायचं. कशाला मोकार तुम्ही मला विचारायचं ना आंबे आणायच्या आधी.
काय तुम्हाला पटत काय नाही. बरं आता काय करतो, आजच्या दिवस खातो आमरस, पण उद्या बेत झाला पाहिजे हा मटणाचा. आधीच सांगतो सासूबाई तुम्हाला.
अ? यो बेत तुमच्यासाठी नाही चालला. आमरस कुरडा धिरडेन पापड तुमच्यासाठी नाही,
मग कोणासाठी?
बारका जावई यायचा या घरचा.
माझा लहान साडू यायचं आज, त्याच्यासाठी सेवा चालली काय?
हम्म. हा मग
अरे मी कधी घराच्या आत आलो तर मला पाणी विचारित नाही, ती आज यायच्या आधीच पूर्ण तयारी चालली.
पदर बघितला का डोक्यावरून पडा आहे.
हा मी जावा जावा येतो तेव्हा पदर खालीच असतो, मला तर कधी पदर डोक्यावर दिसला नाही. ती यायच्या आधीच पदर तीनच डोक्यावर तीनच डोक्यावर. काय भानगड आहे सासूबाई?
तुम्हाला कळलं नाही का मग? तुम्हाला काय वाटलं तुमच्यासाठी चाललंय का?
हा? मला वाटलं माझ्यासाठी तेवढं आज कस काय चाललं बघ.
रेशमे,
अहो, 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 मी फक्त सांगितलं.
ह्याच्याकड लक्ष दे, ह्याच्याकड.
हा देते देते देते.
आ
नाही मी फक्त आपलं <laughs> सांगितलं, त्यांना माहित नव्हतं ना साडू यायचे त्यांचे
माहित
नाही तू फक्त सांगा ती.
म्हणून.
होय ताई, पण आज लय सासूबाई खुश आहेत आज जावं यायच्यात बारके तर.
आणि तुम्ही आल्यावर काय मला उलट्या होत्यात काय?
होत्यातच होत्यात होत्यात होत्यात.
हा एवढं नाकाली येऊस तर चार येते ना.
काय नाही चारीत, मीच घेऊन येतोय.
अहो तुम्हाला सांगते हेच नाही, आता तुमच्या विषयी काय बोलतायत मला नाही माहित, पण लहान जावाविषयी काय बोलत होते माहितीये का मागाशी ताईन त्यांना म्हणतात मा लहान जावई असं आहे आत्या, आता तुम्ही तारीफ केली ना ते सांगू राहिले, वाईट काही नाही.
काय? हा हा हा
तर म्हणत होत्या की दिवा घेऊन सापडायचा नाही, दिवा घेऊन.
दिवा घेऊन.
आ, टाळ्या का म्हणून वाजत आहे?
सासूबाई काय झालं असं अचानक कोण टाळ्या वाजायला लागल्यात?
मला वाटतंय आरतीचा टाइम झाला, आरतीचा.
हा
हा आंबे पीळ आंबे पीळ
आज काय काय बनेल खायला?
सगळं बनवलंय.
आज तुमच्या वाट्याचं काय नाही, पण
हा का? मग माझ्यासाठी मटण नाही आणलं का?
लहान जावई खात नाहीत ना त्याच्यामुळं ते बाळकरी येत, त्यांना
त्या
गोड धोड गोड धोड मध्ये नटन नटन नटन
चालत नाही. मटन
मला एक
काय करायचे?
मटन म्हणायचंय त्यांना, मटन.
मटण म्हणा ना, नटन नटन काय आहे?
आंबे पीळ.
सासूबाई मला काय पटलं नाही एवढं. मी तुमचा मोठा जावई, मी कमीत कमी महिन्यातून तीन वेळेस तुमच्याकडे येतो तुम्हाला भेटायला. काय हालचाल चालली, दुखत आहे का, काय चाललंय? मागच्या वेळेस कोंबड्या घेऊन आलो, फ्रूट घेऊन आलो पिशीभर. हा तो वर्ष झालं डोकत नाही तुमच्याकडं.
फ्रूट कसे आणले होते चोरून?
चोरून का आणलं पण आणले ना दुखण्यात. हा ताज्या लटलटीत परत झाले ना कोंबड्या फ्रूट खाऊन.
हा हा ना बर
हा आणि तो आज यायचं नाव नाही तर आधीच तयारी चालली त्याची. हे काय मला पटलं नाही. मी आता पिशवी भरतो आणि लगेच निघून जातो.
अशा बायकांनी काम न करू. <laughs> म्हणजे बाहेर पाऊस पडतोय, कशाला जाताय आता?
पाऊस पडला तरी हरकत नाही, पावसात भिजत आहे.
जावय तसं नाही, तुम्ही सारखे मला आणि ते सारखेच आहेत, दोघं लेका सारखे आहेत मला. तसं आज तुझं करीत नाही मी,
भेदभाव चालूच आहे, मला दिसतंय, डोळ्यांनी बघतोय मी.
तसं तुमच्या मनात येत.
पण आत्या खरंच म्हणून राहिले ते, लहान जावई कधी तुम्हाला ढुकून बघत नाही, वर्षातून एकदा सुद्धा तोंड दाखीत नाही. हे महिन्यातून तीनदा येते, उलट मोठ्या जावायचा मान जास्त असतो.
मग हा
हे बरोबर म्हणले, मला नाही पटलं.
मी आज हा
मला तुमच्यासाठी वाईट वाट राहिलं. आज आंब्याचा रस मी पिणार नाही, मला असं वाट राहिलंय मधीच.
ठेव ठेव सर.
आंब्याचा रस प्यानार नाही तुमच्यासाठी, मला कस तरी वाटलं.
मग
अगं जरा तेल घालायचं कमी कर,
आता इथं इथं सांडलं.
आंघोळ घाल मला रसानी, जरा नीट कर की काम.
मग अजून आंबे आणावं लागते है ना, एवढ्यात नाही आंघोळ व्हायची.
ऐका जावई, तसं मनात काळ ढवळ आणू नका, तुमच्या नेहमीच येत.
हा
आणि आले तुम्ही आठ दिवसाला येतात तर तुम्ही माझ्यासाठी येतात का शंभर रुपयासाठी येतात?
दिसत कोणाचं पण हाय कोणावर जीव आहे, लहाना का मोठा.
हे काय सांगायची गरज पडत नाही
रेशमे काय म्हणती?
मी जोरात बोलले काय?
नाही चप्पल घे आणि मग टाळ का सडक.
सासूबाई, पण मला काय म्हणायचंय, मी आजपर्यंत तुम्हाला महिन्यात तीनदा भेटायला होतो आणि दररोज येतोय, कायमच येतोय. कधीच मला तुम्ही यायच्या आधी तयारी केली का जेवणा खावण्याची?
Point point be noted milord.
पाणी तरी हा पाणी विचारलं का मला प्यायला? कधी
काय
ते पिक्चर बघत होते म्हणून मला ते येड्यावानी होऊ राहिले.
चहा विचारला का
काय म्हणले?
मला कधी? कोण?
विचारलं नाही. ऐका, विचारलं नाही, फोन केल्यावर आलं तर माणूस शिजवून ठेवीत हांडी. हा तुम्ही फोन ठेवायच्या आधीच दारात हजर, मग कसं शिजवायचं?
अचानक येते हे बरोबर आहे.
पण तुमचा फोन चालू असतो का? क- कधी मी फोन लावले बंदच असतो फोन.
कोणत्या माणसाचा फोन उचलायचा?
बंद असतो. अहो, असं तुमच्या बायकोसोबत म्हणजे ताईंसोबत दोन दोन तीन तीन तास फोनवरच असतात आणि फोन बंद असतोय.
म्हणजे माझा फोन उचलायचा नाही म्हणायचं याचा अर्थ.
ब्लॅक लिस्ट टाकला असं.
का असंच काहीतरी दिसतंय.
आता काय म्हणलं का मी? मी काहीच नाही म्हणलं.
बर मी जाऊ का निघून?
नाही कुठं निघत
हा
कुठं चालले आता?
आहे?
आत्ताच आले जेवण परत चालले का? बरा कशी मग जा
नाही नाही मी जाते.
कुठं चालले आत्या?
ते जावं सर थांबले असते तर.
आत्या हो.
आमरस कर नाही तर फेकून दे माझ्या पुरीला, मी काय करून घाली ते. हा आणि खुसू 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 करीत बस.
पण काही काही म्हणा ना, तुमच्या बाबतीत लय वाईट घडत.
लयच वाईट चाललंय,
आत्या ना भेदभाव करीत आहे, तुम्हाला सांगते.
शंभर टक्के खरं आहे.
तुम्हाला ना जरा बी इज्जत नाही कोणी देत. अहो दारातल्या कुत्र्याला तरी आमच्या इज्जत आहे, पण तुम्हाला नाही.
मला कुत्र म्हणलं काय?
नाही.
रेशमे झालं का?
आत्या, हा हा आले आले आले. आत्या लवकर या आत्या.
काय ग?
अहो हे बघा ना, हे सांडगे जळाले.
अगं हे बंद कर की गॅस, एवढे भाजी त्यात तेवढं नाही येत, नुसतं चरचर करायला येत.
बाय बाय आत्या तुम्ही किचन मध्ये आल्या तर लई बाई असं ते बघा हळू.
कुठं आहे ते?
ते आता काय करू राहिल्या काय माहित. ताईंना त्यांना बोलव ना हाताखाली.
मला असं झिलपटल्यावानी करता येत नाही काम. सपा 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 असं घरा घरा फिरवायचं. पाणी घेते याच्यात, घे पटकीन पाणी. हाय का आता पा ह्याच्यात कशात घ्यायचं पाणी, त्या ह्याच्यात दिलं पाणी मला.
धरा.
रेशमे, तुझ्या आईने काय शिकवलं नाही.
माझ्यालाच काही येत नव्हतं. म्हणजे
कसं येईन? घेते बोलत ना.
उलात ना कशी करू हे नाही.
आणि इकडे उलत ना घे, घे पटकिनी.
उलात ना आता मला अजून ते उलात ना आणि पळी मधलं काय फरक नाही कळत लवकर.
कसं करण तुला रताळण गाजर काळा ना अजूक गाजर सांगितलं तर रताळ घेऊन येते.
पदर पडला खाली. हा थांबा, हा कांदा कधी फिरवायचा?
लय आले अजून. कांदा ह्याला नाही फिरवायचं, थांब. अगं बया रेशमे, पातळ झालं काय जरा?
तुम्हाला शिकिलं होतं का? मला शिकिलं नव्हतं म्हणून म्हणलं.
मधी मधी लुडबुड लुडबुड करीत जाऊ नको, मी सांगितलेलं ऐक. हे उडे करीत होती आमची आई दिलडे.
धिरड्याच्या मध्ये पीठ कोणतं टाकलं ते तर सांगा. गपचूप मध्ये भिजवलं.
ते नको ना तुला हे करायला. एक वाटी मोठी ज्वारीचं पीठ आणि थोडं गव्हाचं पीठ टाकायचं, घळवट वाटी. कसं मळलं होतं तसंच टाकलं होतं ना मी.
माझी मम्मी ह्या वेळेस गेली ना, आता मी ताईन ते येऊन गेले ना, मम्मीकडे जाणार आहे मग मी एक महिन्यासाठी. मग मम्मीला करून घालीन आमरस आणि धिरड्या.
हम्म बोलवीन तवा बोलवीन तवा. Bye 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 bye. रेशमे तिकडे बघ बरं जरा, तुझी नजर लागली का ह्याला?
महिना जर
हा अगं ग ग ग ग ग ग ग.
काय धिरडा केलाय, धिरड्याचा टुरड्या केलाय त्यो होय. आणि माझ्यासारखी सुगरण कोण नाही बघितलं. आता मी तुम्हाला करून दाखवते दुसरा धिरडा. थांबा,
एक ना एक असं देवा घरी असतंय ते. थांब जरा. हा हा ते नको सांगू मला, येत ते ती मी खाईन.
म्हणजे वाकडा झाला म्हणून द्यावा घरी. बर
तवा घासला होता का नीट?
बरोबर आहे. धिरडा दळाला म्हणलं तर लगेच ताव्याचं नाव घ्यायचं. अरे तुमचा पदर
अगं अगं रेशमे, अगं हे असं करत का मला भुरक्यात घालायचे. सोड, तुझ्यामुळं सगळं होत हे खेळ खंडोबा.
त्याच्यात का म्हणून काढीत आहे बाई
कपडा घे, हे पुसून काढाय. घे पटकिनी, ते पाहुणा येईन.
कपडा? आत्या कपडे कुठून आणू?
पदर राहिला डोक्यावर. खेळा बघ बरं एखादा.
आ इकडं आणा आता, इकडं आणा. माझ्या हाताने बघू, तुमच्या हाताने फुटलंय ना. आता मी सुगरण दाखवतो तुम्हाला, रेशमा सुगरणवाली.
हो रेशमा शुगरणवाली, आधी तेल टाकायचं.
हा हा तेच करू राहिले. थांबा, तुम्हाला काय कळत आहे आत्या?
फिरव करा करा चौकट.
मला शिकू नका, मला सगळं येत आहे.
हम्म.
रेशमे, धिरड काय तुटलं तुला तोडलंच मी.
आता बघा ना.
हा. एवढी उस धिरड टाकलंय.
ए, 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 नाही हे काय हा बेसन बेसन हाटल्यावानी हे बघितलं का गोल धिरडन काय टपक्याने पलटी मारला, ह्याला म्हणतात कुक.
अ अ हाय
आता मी काय करणार आहे, माझं आहे ना हॉटेल खोलणार आहे आणि त्याला नाव द्यायचं रेशमाज रेसिपीज.
रेशमा लाली पावडर. पण रेशमे काही म्हण, शिकली ग माझी बाई. असं शिकायचं, सासूच्या हातावर हात मारायचं.
कोणाकडून शिकले?
माझ्याकडून नाही शिकली.
म्हणजे मी तुमच्याकडून शिकले. ते धिरडे करत बसा.
अरे देवा, मानशी,
हे काय ग मम्मी, ओरडती एवढी?
काय ग मम्मी?
अगं ही तर करीते मी, ती कुठं जाऊन बसली काय माहित.
केलं बाई धिरडे.
सोने, आज धिरडे करता करता तुमच्या लहानपणाची आठवण आली बाई मला.
हा कस काय ग?
मी धिरडे करीत होते, कसे ताटातले घेऊ घेऊ पळत होत्या.
हा
हा मग मला आवडत होते,
आमरस आमरस करायच्या आधी धिरड्यानीच फुगायच्या, मग आमरस एवढूल्या खायच्या लेकर आणि तसेच झोपायची.
हा
मला लय आवडायचे
आणि हा मानशी, माझी मानशी लय धिरडे खायची बाई.
हा
मानशीला माझ्या लय धिरडे आवडायचे.
मम्मी. पण काही म्हण, तुझ्या हातची धिरडे भारीच होत्या, म्हणूनच तुला करायला लावले.
हा
त्या वहिनी लोक करायला.
अगं ते हिला सुमन वहिनीला तुझ्या येत होते का धिरडे? हा, मला घेऊन जायची आणि एवढंच पीठ मळायची ती धिरड्याच,
हा हा
हा
कालवायची आणि कवर घाम गळूस तर चुलीव.
कवर पण बाई. हा आई, तू कवर पण बसायची बाई मम्मी, ती तर कवर बी बसायची ती.
म्हणजे पाहुणे यायचे त्यांच्या इथं आणि तू जायची तर.
हा
हा अगं ती मम्मीला घेऊन म्हणजे घेऊनच जायची, तर बसून घेऊन जायची पण जायची.
मग काय?
रेशमे, अगं ती भाज्याच ती सांडग्याची भाजी राहिली, पापड राहिले.
आ आणू राहिले मग आज धरून चक्रा मारू मारून मी थकले. या पुरी रडू राहिल्या म्हणून त्यांना आमरस द्यायचंय थोडा मला.
माणसे तुझ नवरा लाव ना फोन.
हा ना.
हा बाई, अगं दोनदा लावले होते, कौरव क्षेत्राच्या बाहेर होत.
धर
जावय, तुम्ही का वर बसले? खाली बसा ना इकडं. जावय, अ जावय, वर काय बसले? खाली बसा ना. अगं बाई, ऐकू येतं की नाही? सोन येतोय नवऱ्याला.
हो ओ
ताई, लावा ना फोन पटकेनी, हे सगळं गार व्हायचं.
हा, अजून एकदा लावून बघते बाई.
हा लावे फोन.
हॅलो, काय? अहो मग सांगायचं तरी ना एकदा. असं का? बरं ठीक आहे. इथं तुमच्यासाठी एवढं सगळं नियोजन करून ठेवलं माझ्या आईने, आणि तुम्ही आता हे सांगता का मला? हा, हेच ऐकायचं होतं. आता ठेव फोन.
काय झालं का?
त्यांना म- मध्ये मीटिंग आली आणि ते गेले तिथूनच माग.
काय ग मानशी, तुझ्या नवऱ्याची वाट दिवसभर बघितली, हा आकर शेवटी जे करायचं तेच करीत. हा त्या मोठ्या जावाय देखत काय गुणगान गायले मी, हा काय कामाचं नाही. आता त्या मोठ्या जावाय देखत माझी खाली बघायची ही झाली परवड. ते म्हण नाही वे, ज्याचं कालाव भलं तेच घेतय टिकाव खोर. जावय
सासूबाई आता दिसलो काय मी? दिवसभर काय दिसत नव्हतो. बारका जावई लाडका यायचा होता तुमचा, नाही आला. शेवट मीच आहे तुम्हाला. ते होईन तुमच्या मौतील सकट यायचं नाही, येईन येईन म्हणून त्याला अचानक मिटिंग येईन, समजलं का? मीच आहे उरून पुरून शेवटपर्यंत.
बघितलं का मानशी?
हा आता आहे ना आमरस खात नसतो, पण आता आक भगुलं पेत असतो, समजलं का?
सोने बघितलं का?
खुशी खुशीत लय आनंद झाला मला.
बरोबर आहे. आता पदार्थ असा जोरात तुम्ही टाकला खाली.
आ, मग पदार्थ दिवसभर पदार्थ, मी आलो का हो नाही टाकला खाली. इथून पुढे ना हे मोठ्या जावायचीच आठवण आली पाहिजे, परत बारक्या जावायचं नाव ना घ्यायचं.
सोने परत आणायचं नाही, काय नाही.
आ सोनेलाच आणायचं नाही परत, एकटाच येईन.
अहो काय तोंड चालवलं ते वाट वाट बसा खाली.
बर जाऊ द्या जाऊ द्या, घ्या खाऊ ना आता, कशाला भांडण लावित आहे, जाऊ द्या.
हा.